नमस्कार मंडळी, संध्याकाळचे साडेसहा वाजले पा. विजा आहे आणि पाऊस चालू आहे आमच्याकडं. मग मी घर लावून घेतो. इकडं सोन्याचा अभ्यास चालू आहे. क्लास चालू झाले का बाळा तोय?
हो.
चालू झाले.
हा.
समूह झोपेले आपली. आणि फरशीचं काम जे आहे तर चालू आहे. ह्या असे दगड वगैरे बसून लावले त्यांनी, बघू शकता. हे बघा किचन वाट्याच्या वरची खिडकी किती मस्त दिसते, लाल दगड. ह्या दोन खिडक्याला लाल दगड लावले मस्त. आणि इकडं बी दगड लावले त्याने, काळं काळं दिसतंय तुम्हाला. आम्ही दुपारी आलो पहा सोनूच्या मम्मीच्या मावशीच्या गावाहून.
आणि मग आपल्याला डोकं दुखू राहिला आता.
कस काय
काय माहिती,
बिमार पडती काय?
अहो वातावरणच तेवढं खराब आहे. सकाळी बी लय आबाळ होतं आम्ही आलो तर.
सोन्याला दवाखान्यातून आणलं.
मला बी न्यायला लागतं उद्या.
हे पा सोन्याला आणलं मी दवाखान्यातून, बघू शकता गोळ्या वगैरे. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आणि मायचा स्वयंपाक चालू आहे.
हा, वरण घातलं आणि पीठ भिजू राहिले पोळ्याला.
वरण शिजू राहिलं कुकरमध्ये.
हा, पीठ भिजू राहिले.
तोंडी लावाल काय?
शेंगदाणे चटणी ठेवले राती कुटून. तुला आवडती ना, मग कुटून ठेवली म्या.
हा आवडती. बर, तर वरण
हा, शेंगदाणे चटणी आणि पोळ्या.
बर. तर सोनूची मम्मी घेऊन राहिली चहा.
यायचा झाला, मी समूल झोपू घातला आता आणि आता चहा घेऊ लागली.
हा, तर चहा घ्यायला येतं म्हण.
या चहा घ्यायला.
पावणे सात वाजले पहा आता. समू झोपेल होती पंधरा मिनिटापूर्वी, उठली पाई. हाय,
इथं काही आवाज नाही समूचा.
मामाच्या घरी करमत नव्हतं का बाई? हा अय समू, तर तिथं ती अशी चिडचिड चिडचिड केल्यावानी करायचं आहे ना.
आरडाचे जोर जोरात. एक दिवस तिनं आम्हाला धुणं भांडेच पाच वाजता करू दिले, नुसतं आरडत होती दिवसभर एकटीच.
इथं आता मस्त शांत आहे पहा लगे.
आणि इथं पाही बाजीवर कशी मांजरीवाणी पडेल राहती.
तिला सहनच झालं नाही तिथं बाकीचे लेकरं.
नाही बाकीच लेकर एक दुरीची भाऊ तुमची पोरगी खरंच आहे.
हाय ना बाई? ते पोरं काय तुला चिमटे घेत होते का?
काहीच नव्हती करत, सगळ्यात जास्त आवाजीचाच होता.
हा बाई समू, ते पोरं का चिमटे घेत होते का तुला?
आणि माझ्या मावशीची इथं आल्याच्या नंतर तिचा नातू गेलेला होता माहेरी, तिची सून आणि ते, तर त्याचा झोका होता मस्त मोठा.
हा.
तिथं एकटी झोक्यात बसली होती, तो खुश राहिली ती, एकटी होती ना.
तर मंडळी आता वाजले पहा आठ.
अरे तू खुश आहे, तू खुश आहे बाई, इथं खुश आहे तू आहे ना? अहो मा तिकडं लय नाराज नाराज होती ती.
होय बाई, करमलो नाही मामाच्या घरी.
हा हा करमतच नव्हतं मातीला.
हिला काही भाऊ एकलं राहायची सवय.
हिला आहे ना?
हा, आणि तिथं दांगडू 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 तिला कुठं सैन झाला.
हो का ग?
एक्कल धुरी ती.
देवा कशी हसती.
असं वाटत आहे तिकडं की लयच आजारी आहे काय कोणू.
हा, आणि त्याचं एक म्हण कशी राहती, माय जाती गोतात आणि लेकरू जातं भूतात, ते लेकराला काही करमतच नसतं.
हा बरोबर आहे.
हा.
मग बी तसंच झालं मा तिथं.
हा.
आता मी नाही नाही
बायको गेली गोतात आणि मी बसलो एका खोलीत धरून आणल्यावानी.
तसं नाही आता. मी काय करणार आहे, समूल कळा लागल्यावर आहे ना मी एकटीच जाणार आहे.
असं मला घरी ठेवायचं आमच्या मध्ये.
समूला सोन्याला घरी ठेवणार आहे, ती बी राज येईन बाई घरी, मला माहिती.
राहील ती.
तू माझ्याजवळ राजा बाई. हा मा झालं स्वयंपाक?
हा, झाला स्वयंपाक.
कधी करायची मग जेवण?
आता हे जेवण करायचे आता.
लगेच करून घ्या.
सोनूची मम्मी माय आणि सोन्या जेवायला बसले.
या जेवायला.
वरण आहे.
पोळ्या आहे आणि शेंगदाणे चटणी.
भूक लागली होती.
हा तर मी समूवर ध्यान ठेवतो तवर हे जेवण करते. जेवा मग. हा
हा.
हा.
तुमचं झालं की मी जेवण मग. तर चला धन्यवाद, बाय.